आपण शेती करताना जर आपण एखाद्या सल्ला घेतला किंवा एखाद्याला सल्ला दिला तर चांगला फायदा मिळू शकतो. हे आम्हाला शेती करताना ध्यानात आलं. आम्ही माने साहेबांच्या मार्गदर्शनाखाली विविध तरकारी, फळभाज्या असेल, खरबूज, कलीकडे सगळ्यातून घेऊन त्यांच्या मार्गदर्शनाखाली आम्हाला भरपूर फायदा झाला व आम्ही अजून पहिले दहा एकर क्षेत्र असताना आणखीन पाच एकर क्षेत्र नवीन खरेदी घेतलेलं आहे.
म्हणजे शेती करताना मार्गदर्शन गरजेचं आहे
मा शेती करताना मार्गदर्शन जरुरी आहे. जसं आपण विद्यार्थ्याला शिकवताना ट्युशन क्लास घेतो तसं एखाद्याचं मार्गदर्शन घेणं जरुरी आहे.
तर शेती परवडते.
तर शेती परवडते. आपल्याला वैयक्तिक अनुभव शेती येऊ शकत नाही. बदलत्या हवामानामुळं नियोजन करणं गरजेचं आहे.
मंडळी नमस्कार.
नमस्कार
सध्या ढोबळी मिरची बाजारामध्ये चांगला भाव खाते. थंडी त्या ठिकाणी वाढायला लागली, पण तरी पण वाढत्या थंडीमध्ये ढोबळी मिरचीचा प्लॉट फुलवण्याचं काम तांदवाडीमधील विश्वंभर चव्हाण यांनी केलंय. हा संपूर्ण प्लॉट जो मंडळी आहे एक एकराचा आहे. खडकाळ माळरान आहे. खडकाळ माळरानावर चव्हाण काकांनी त्या ठिकाणी ढोबळी मिरचीचा प्लॉट फुलवला आहे. आपल्या मुलांच्या सहकार्याने, आपल्या मुलांच्या मदतीने चव्हाण काकांनी चांगली किमया या ढोबळी मिरचीमध्ये केली आणि चव्हाण काकांना त्या ठिकाणी या ढोबळी मिरचीच्या प्लॉटमध्ये मार्गदर्शन करण्याचं काम संजय माने साहेबांनी या ठिकाणी केले. ढोबळी मिरचीचा हा प्लॉट या माळरानावर फुलताना काय अडचणी आल्या आणि ढोबळी मिरचीला सध्या बाजारामध्ये कसं डिमांड आहे आणि वाढत्या थंडीमध्ये ढोबळी मिरचीला कुठले कुठले आजार, कुठले कुठले रोग असतात आणि ढोबळी मिरची उत्पन्न कशी देते, तेही पॉलिहाऊसमध्ये न करता उघड्या माळरानावर त्या ठिकाणी ढोबळी मिरचीचा प्लॉट चव्हाण काकांनी फुलवला आहे. नेमकं ही सगळी किमया कशी साधून आली, ही सगळी माहिती चव्हाण काका आणि त्यांना मार्गदर्शन करणारे माने साहेब यांच्याकडनं आपण जाणून घेत आहोत. काका नमस्कार.
नमस्कार.
किती प्लॉट आहे सगळा?
आपला एक एकराचा प्लॉट.
एक एकराचा. कधी लागवड केली?
लाख
दहा
सतरा दहा सतरा दहाला लागवड केली.
सतरा दहा
मग सगळी रोपं उगवली का?
हा नाही, रोप
हा लागून
किती रोपं लावली का?
रोप आणली आम्ही.
किती सगळी तुटाळ वगैरे काय झालं का काय?
नाही झाले थोडं से पाचशे सातशे तुटाळा असणार.
बरं, किती लागली रोपं? एक एकरचा प्लॉट आहे.
एक एकरला अकरा हजार रोप आणली ती.
बरं, रोपं सगळी चिटकली, नंतर रोपं वाढायला लागली. रोपं वाढायला लागल्यानंतर मग खत, पाणी, औषध कसं केलं?
ते काय माने साहेब सांगेल तसं आम्ही आपलं नियोजन केलं.
बर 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 रोपं चिटकल्यानंतर मग सगळी सगळी उगवायला लागली.
हो.
पुन्हा माल कधी सुरू आला?
माल ज- पंचेचाळीस ते चाळीस दिवसानंतर तोडायला माल आला.
पहिला तोडा किती निघाला? पहिला तोडा एक टन निघाला.
एक टन निघाला पाहिजे.
हा,
कसा रेट मिळाला?
पंचावन्न साठ रुपये
पंचावन्न साठ. आता किती तोडा चालू आहे सध्या आज?
आता ही चौथा तोडा तोडायचा आहे.
बर, दुसरा आणि तिसऱ्याला किती माल निघाला?
दुसऱ्याला दोन टन निघाला, तिसऱ्याला साडेतीन टन माल निघाला.
तिसऱ्याला म्हणजे वाढत चालला, एक टनापासून पुढे वाढत चालला.
वाढत गेला.
मग आता पहिल्यांदा तुम्ही ढोबळी करताय का?
लई दिवसापूर्वी मागणी केलता, माने साहेबांनी सांगितलं होतं, अचानक करायला लावला होता, केलता.
बर
त्या टायमाला बी आमचा अगदी चांगली शेती, आम्हाला उत्पन्न भरपूर मिळलं होतं एकरात.
बर, एक एकरात आता किती तोडे होतील सगळे याच्यात?
एक आमच्या अंदाजानं नऊ दहा तोडं होतील.
दहा तोडे. किती माल निघेल?
दहा निघलं तरी बघा, आज तीन धरलं तर एक तीस टन निघू, पंचवीस टन निघू, माल निघणार.
सरासरी रेट किती मिळाला?
एक पन्नास न रेट धरा, साठ न धरा, सत्तर न धरा, कुठला बी आपण धरेल ते आपल्या.
तीस टन. तीस टन आपण धरला टोटल माल, पन्नास रेट धरला, पाच त्रिक पंधरा, पंधरा लाख रुपये उत्पन्न एक एकरात.
हां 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 होईल असा अपेक्षा आहे.
बरं, खर्च किती होईल त्यातला?
खर्च एक दोन लाख रुपये ते दीड लाख रुपये आज सरासरी झाल्यात जमा आहे. दोन लाख दोन लाख रुपये खर्च होऊन जाईल.
मग दोन लाख धरूया खर्च आपण, एक बारा तेरा लाख रुपये उत्पन्न
हां, एक दहा लाख रुपये तर नेट आपल्याला राहतील अशी एक आमची अपेक्षा आहे.
राहते एक एकरामध्ये.
एक इथे आहे की ऊस आहे, काय बाकीचं विषय,
इतर शेती कुठली तुम्हाला काय?
वांगा आहे, खरबूज आहे,
वांगा आहे, खरबूज काय करणार आता, खरबूज लावू.
बर, मग भाजीपाला शेती पण आहे तुमच्याकडे, मग त्यात आणि याच्यात काय फरक वाटतो तुम्हाला ढोबळीमध्ये?
ह्याच्यात उत्पन्न ज्यादा आहे, उत्पन्न ज्यादा आहे, पण खर्च लय मोठा आहे.
कुठली खर्च मोठा आहे का?
हां, ही
कुठली व्हरायटी आहे?
हे इंड साखर
एंडेस एंडेस अकरा बेळगाव पोपटी
बेळगाव पोपटी.
बेळगाव पोपटी. बर बर बर.
म्हणते ते.
मार्केटमध्ये कसं उठाव वगैरे आहे का याला?
हा,
हो, चांगली मागणी आहे मार्केटमध्ये.
बर,
आपल्या खाजगी मार्केटला हा उकाट ओटा ह्या मिरचीचा भरपूर आहे मार्केटला.
तुम्हाला आता थंडी वाढायला लागली, मग आता रोगराई काय काय जाणवली हो?
आता काय जाणवल ते साहेब सांगते ते आम्ही वापरतोय, आम्हाला काय जाणवायला इतकं कळायला.
बर.
हा, आपलं आम्हाला साहेबाचं मार्गदर्शन आहे. चार आठ रोजाला येतात, मोबाईलवर आम्ही फोटो टाकतो, सांगतात, त्या मापाप्रमाणे आम्ही करतो.
हम्म. आजूबाजूला कोणाचा आहे का ढोबळीचा प्लॉट?
इथं जवळपास कोणाचा
इथं कुठं सुद्धा नाही
कोणाचाच नाही.
नाही.
नाही बाहेरगावी कुठं असला तर कोणा ठेव, आपल्या गावी बी नाही.
बर बर. तुम्ही ऊसापेक्षा परवडतोय कसं आहे मग?
लय ऊसापेक्षा डबल उत्पन्न होतंय.
दहा लाख किती महिन्यात झाले म्हणलात?
आता बघा एक चार महिन्यात ते पाच महिन्यात धरा चला,
हे सरासरी तीन महिन्याचा ते साडेतीन चार महिन्याच्या कालावधीमध्ये आपल्याला ह्याचा दहा लाखाचा उत्पन्न आरामशीर निघू शकतो आपल्याला.
हा, पण अंग मेहनत जास्त आहे का?
पण लय मोठं कष्ट आहे.
बर
हा, एक दिवसाला आजच्या आजच फवारा मारावा लागतोय.
बर.
रोजच्या रोज काय करायचे टायमा टायमाला चोवीस बारा तासातलं बारा तासात सगळं करावंच लागतंय.
वातावरण बदल
हा, बारा सगळं हे आळस करून चालत नाही.
ह्याच्यात करून मोहर जाऊ देऊन चालत नाही.
नाही, जसं वातावरण बदलल तसं फवारणी औषध बदलायला लागते
एक दिवसाचा आळस चालत नाही. आळस केला तर लगेच एक रोगराई वाढल्या जाते,
बर,
सगळ्या.
असं होतंय.
म्हणजे नाजूक पीक म्हणायचं.
नाजूक लय म्हणा नाजूक पीक.
लहान मुलासारखं जपायला लागतं ह्याला. हा
बर बर बर. मग आता परत ढोबळी करणार का तुम्ही?
हा हा
नाही नाही, आता उत्पन्न चांगलं झालं, मग परत ढोबळी मिरची लावणार का?
होय होय, लावणार लावणार.
बर,
मिरगी सीझनला आणखीन आम्ही लावायचा आमचा विचार चालू आहे.
आता किती ला लागवड वाढवणार?
लागणार लागण वाढवणार आहे. आता एकर आहे, दीड ते दोन एकर करायची अशी आमची अपेक्षा चालती.
हम्म. बर
हे धाडस वाढले गेला आता पैसे होते त्यामुळं.
तुमचा आता तोडा वाढत गेला, पहिल्याला एक टन, नंतर दोन टन, तीन टन असं वाढत चाललंय वरच्या वर.
हा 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 वाढत चालले.
हो,
मग साईज किती जास्त भरली?
सरासरी साईज ह्याची बसते सत्तर ऐंशी नव्वद शंभर ग्राम पर्यंत ग्रॅम पर्यंत जाते ह्याची.
ग्रॅम.
पन्नास ग्रॅम पासून साठ सत्तर ग्रॅम पर्यंत लेवल राहते ह्याची.
बर
दीडशे ग्रॅम पर्यंत
बर.
पण जाते म्हणजे वाढ वातावरण का थंडीचं वातावरण असल्यामुळे थोडंसं साईज थोडीशी कमी धरते,
पण जाते साहेब.
हा,
शंभर ग्राम पत्र सरासरी मिरची जाते.
वजन वाढतंय. पण जरा थोडंसं वातावरण बदललं की दीडशे ग्राम पर्यंत वातावरण हे जातं ह्याचं.
आता ही मिरची शंभर ग्राम भरल्या जाते
हा,
बर.
एक.
माल विक्री विक्री कुठं करता?
हे पुन्हा मार्केट आपलं पंढरपूर मार्केट, अकलूज मार्केट,
कुठं पुन्हा करतोय अकलूज पंढरपूर कुठं बी
बर.
म्हणजे जिथल्या तिथं मार्केटला मागणी जशी व्यापाऱ्यांची तशी आपण त्या हिशोबाने माल पोहोचवतो आपण मार्केटला, असं आहे.
हम्म. ढोबळी मिरची तुम्ही मागे एकदा केली होती,
हो,
लय दिवसापूर्वी.
आता केली कर परत, मग आता आजार रोगराई कुठली भासवली तुम्हाला जास्त?
हा, आता सध्या चालू आहे पण ते
ह्यात आता
थ्रिप्स
थ्रिप्स
थ्रिप्स. बर, मग थ्रिप्स कसं थंडीमुळे आला का कसा?
थ्रिप्सच फक्त आजार जास्त वाटतो हव्यामुळे.
थंडीमुळं हवेत.
बर.
हवेत बदल राहिला, थंडीत बदल राहिला थोडा पडला का थ्रिप्सचं वातावरण वाढतं, त्याला कंट्रोल करण्यासाठी औषधं जे आहे ते वेळोवेळी स्प्रे बदलायला लागते त्याचं.
हम्म हम्म हम्म.
म्हणजे जसं आता आज थंडी दोन दिवसापासून जास्त वाढली, त्यामुळे थंडीचं वातावरण हिशोबाने औषध बदलायला लागते ते वातावरण मग त्या त्या वातावरणात औषध लगेच माने साहेबाला फोन करतो, त्यांच्याविषयी लगेच मार्गदर्शन करून ती म्हणतात की या गोष्टीचा फवारा घ्या, लगेच आपण त्या विषयाचा आपण फवारणी करतो लगेच.
बर तारकामटी कधी लावली तुम्ही? किती किती दिवसानंतर लावली तारकामटी?
तारकामटी पंधरा दिवसाच्या कालावधीनंतर चालू केली ह्याची लावायची.
चालू केली.
हा हा
बर, मल्चिंगचा काय फायदा आला का? मल्चिंग केलंय तुम्ही, फायदा आला?
हो, मल्चिंगचा फायदा आहे.
हो, फायदा मल्च रोगराई कमी, पाणी अजून नियंत्रण राहते.
खुरपणे वाचते या, रोगाला रोगबळी कमी पडतं या, पाण्याचं नियोजन वाचतं या, बाकीचं बुरशीनाशक धरण्याचं परिस्थिती, बाकीच्या गोष्टी सगळ्या तण वगैरे बाकी खुरपणे बऱ्यापैकी यातनं वाचते सगळ्या गोष्टी आपल्याला असं फायदा आहे ह्यातनं.
हा, पुढे या थोडं पुढे या. हा, बर, म्हणजे फायदा होतोय. बर.
खुरपायला बायांचं पैसे जास्त ते कमी वाचतात ह्यातनं, रोगाला बळी पडणं हे वाचतं ह्यातनं, पाण्याचं मेंटेनन्स राहतं या आपल्याला ज्या काय गोष्टी आहेत त्या इतर पाणी बाकी रानात जात नाही, जिथल्या तिथं शाबूत पाणी राहते.
हम्म. आणि पाणी मग कसं? बर. हा,
लिक्विड सोडलं म्हणा बाहेर इकडे तिकडे जात नाही, तर जागेवर राहते.
ढोबळीला अडचण काय अशी तुम्हाला जाणवते?
अडचण गारट्याचे म्हणजे कसं असतं, थ्रिप्स कुठं बुरी किंवा कुठे मुळी थांबणं किंवा गारट्यानं बोकळा कुठे येणं, ह्या गोष्टी जास्त ह्याचं वातावरणात ह्या थंडीत ह्याचा ह्या ताप जास्त असतो.
हम्म. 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 हम्म.
त्याच्यामुळे काय करतात लोक ह्या पिकाला सरासरी डावलतात ह्या वेळ ह्या वेळेस लावण्यात.
लावत नाही. हा, तुम्ही आपलं धाडस केलं.
हा, हे जरी सीझन असत हे धाडस केलं म्हणजे आपले फक्त ते आमचे जुने मित्र आहेत, साहेब आहेत, ह्याने आम्हाला मार्गदर्शन पहिल्यापासून आम्ही ह्यांच्या निदर्शनाखाली आम्ही धाडशीने लावतो.
हा हा, पुढे या थोडं. हा हा.
आम्ही आमच्या दोघांनी वेळेस लावायचं लावायचं म्हणजे लावायचं.
हम्म.
स्वतः कष्ट केल्यानंतर कुठलीही चीज फेल जात नाही.
तुम्ही दोघं भाऊ कष्ट कर.
दोघ जण भाऊ, आम्ही तिघ जण भाऊ, भाऊ एक भाऊ दुसरा बाहेर आहे, वडील आहे ते आमचं.
हा हा हा.
आम्ही कष्टाला कधी घाबरत, कष्ट केल्यानंतर कुठलीही गोष्ट फेल जात नाही.
हम्म.
कष्ट करण्याची चिकाटी लागते. गारठ्यात काय येत नाही, येतं सगळ्या गोष्टी येते, पण माणसं येते पण
थंडीमध्ये पण आली ढोबळी. पण आता तुम्ही दोघं भाऊ कष्ट करताय, वडील तुम्हाला मार्गदर्शन करताय, मग तरुण मुलं नको म्हणतात की शेती करायला.
हो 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 अहो ती तरुण मुलाची फक्त कसं झालं माहिती परिस्थिती साहेब असं आहे की आता लोकांनी काय वाटतं पोरासनी अलीकडल्या कष्ट कमी आणि पैसे मोकळा असावा, आई वडिलांच्या पासून पैसे घेऊन खर्च, फक्त कष्ट केलं तर कशाला नोकरीला आपण फिकं पाडतोय.
हा. हम्म. हम्म. हम्म.
आज मला सांगा एक तीन साडेतीन टनाच तोडा साहेब चाळीस रुपयानं सरासरी दर झाला, सव्वा लाख रुपये मला दहा दिवसाला पैसे कोण आणून देणार आहे सांगा.
बरोबर.
पंधरा दिवसाला माझे तीन महिन्यात पैसे झाले किती.
पोरांकडे शेती देऊन बरं वाटतंय मग काय?
होय होय, पोर चांगली करते ती.
तुमच्या काळात होतं का एवढे पैसे?
नव्हतं नव्हतं आमच्या काळात कुठलं, आम्हाला शंभर रुपये बघायला मिळाल्यावर आम्ही आठ रोज नटत होतो त्या काळाला.
दहा दहा लाख, बारा बारा लाख. बर, त्या काळात. बर.
शंभर रुपये बघायला मिळायचं का दोन रुपये हजेरी होती.
पण आता एकरात दहा लाख झाले की
आता दहा लाख झाल्यावर म्हणतो ना मग किती नटाई बारी आली.
नाही, नफा दहा लाख राहिला,
हा
नफा दहा लाख राहिला.
हा, दहा लाख रुपये नफा राहतोय.
उत्पन्न पंधरा लाख आहे आपलं.
हा, पण बरं वाटतं की आता शेती सुधारली, आधुनिक झाली.
चांगलं चांगलं आहे, चांगल्या आधुनिक शेती.
माने साहेब, तुम्ही आता मार्गदर्शन वगैरे करतात, मग कसं ढोबळीचं आता काय ही नाजूक पीक म्हणतात, थंडीमध्ये भरपूर आव्हान आहे ना, मग कसं मॅनेजमेंट करत आहे?
बरोबर. नाही, आता थंडी तर सगळीकडेच आहे, परंतु थंडीमध्ये ढोबळी प्लॉट लावायचं म्हणलं, आता थंडीच्या अगोदर म्हणजे आपल्या दिवाळीच्या अगोदर जर प्लॉट लागवड केली, रोप लहान अवस्थेत असताना त्यावेळेला थोडा पाऊस थोडाफार ढगाळ वातावरण असतं, त्यावेळी रोपांची लागवड जर झाली आणि ज्या वेळेला हे जे फळधारणा जे ज्या वेळेला येते त्यावेळेला थंडी आली तर एवढं काय झाड एवढं सशक्त होतं की ते तेवढं पेलू शकतंय.
हां हां. हम्म. हम्म. हम्म.
परंतु ऐन थंडीतच जर रोपाची लागवड झाली समजा टेम्परेचर बावीसच्या आत जर यायला लागलं आणि ते तसं डाऊन डाऊन जर होत चाललं तर रोपांचा रिस्पॉन्स कमी राहतो.
हम्म. हम्म. हम्म.
त्या कालावधीमध्ये शक्यतो प्रॉब्लेम येतोच.
हम्म.
परंतु ह्यांची लागवड जी आहे दिवाळीच्या अगोदर लागवड झाल्यामुळं ढगाळ आभाळ वातावरण थोडं आणि निसर्गाच्या लहरीपणामध्ये पण थोडा बदल झाल्यामुळं रोपं यांची चांगल्या पद्धतीनं जोमानं वाढून आता थंडीमध्ये ह्यांचा प्लॉट फळ तोडायच्या अवस्थेत आहे त्यावेळेला झाडाची ताकद असल्यामुळं काय अडचण आलेली नाही.
हम्म. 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 हां. हम्म. बरोबर. हां, ताकद महत्वाची झाडाची.
हा, झाडाची ताकद जी आहे सशक्त झाडं झाली म्हणजे थंडी चालू व्हायला आणि झाडातली ताकद वाढायला गाठ पडली आणि योगायोगानं प्लॉट पण चांगला आहे आता.
हम्म. हम्म. हम्म.
पर परंतु ह्याला भुरी, थ्रिप्स, दावण्या म्हणा, तुमचं फुलगळ होणे किंवा फळाची साईज न होणे हे असं बरेच प्रॉब्लेम येत आहेत.
हम्म. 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 हम्म.
परंतु स्प्रे आणि डोसमधनं मॅनेजमेंट जर चांगल्या पद्धतीने केलं तर प्लॉट शेवटपर्यंत चांगला चालू शकतो.
मग थंडीमध्ये शक्यतो ढोबळी येत नाही का मग?
नाही, थंडीमध्ये आता ही प्लॉट थंडीतच चालू आहे, चालू झाला आहे.
बर बर बर.
थंडीच्या अगोदर जर रोपाची लागवड म्हणजे साधारण दिवाळीच्या अगोदर जर तुम्ही साधारण दहावा महिना म्हणजे साधारण कुठला
हम्म. हां हां हां.
सप्टेंबर ऑक्टोबर.
सप्टेंबर ऑक्टोबर महिन्यात जर तुमची लागवड झाली असेल तर दीड महिन्यात ह्याला माल चालू व्हायची परिस्थिती असते.
हम्म. मग काय अडचण येत नाही.
हा, त्यावेळेला काय अडचण येत नाही. पण तुमचं शंभर टक्के जर थंडीत प्लॉट आला तर त्याला पॉली हाऊसमध्ये किंवा नेटमध्ये काही अडचण येणार नाही, कारण थंडीच थोडंफार मॅनेजमेंट होऊ शकतं.
हां. बरोबर. हां, बरोबर. हां हां.
पण ओपनला ज्या वेळेला प्लॉट आपण करतो त्यावेळेला थोडं त्याचं लागवडीचं हंगामाचं नियोजन थोडं करावं लागतं.
आता यांचा आपण प्लॉट बघितला, स्टार्ट टू एंड सगळं म्हणजे माल लागलाय, शेंड्यापर्यंत फार माल लागत गेलाय.
बरोबर आहे. त्या ह्यानी शेणखताचा वापर केलेला आहे भरपूर.
हम्म.
परत बेसल डोस सोळा अन्नद्रव्य, मायक्रोन्यूटन, सिलिकॉन, तुमचं सगळं टोटल डोस ह्याने वापरलेला आहे.
हम्म.
त्याचा पण फायदा ह्यांना झालेला आहे.
हम्म.
फुटव्याची संख्या चांगली वाढलेली आहे.
हम्म.
सुरुवातीला एक मला वाटतं सात का आठ आळवण्या जवळजवळ ह्याला झालेल्या आहेत.
बर बर.
हा, नऊ आळवण्या केल्या ह्याच्यात,
त्या
न वाळवणे.
नऊ आळवण्या केल्या आपण ह्याच्यात.
आळवणीचा नऊ आळवण्याचा इतका फायदा झालेला आहे यांना की पेरेतलं अंतर मॅनेजमध्ये राहिलं आणि फुटव्याची संख्या जास्त वाढून फुलधारणा आणि फळधारणा चांगल्या पद्धतीने झालेली आहे.
बर. हम्म. हम्म. हम्म.
त्यामुळं जसं जसं प्लॉट वाढत जाईल तसं फांद्यांची संख्या वाढायला लागलेली आहे आणि फळांची संख्या पण वाढायला लागली, त्यामुळं ॲव्हरेजमध्ये वाढ व्हायला लागलेली
हम्म.
वाढ व्हायला
एका झाडाला किती फळ लागलं असेल अंदाजे?
एका झाडाला सरासरी झाडाचा अंदाज एक शंभराच्या आसपास फळ असते साहेब.
अंदाजे आप बर.
हा, म्हणजे आपण मोलू शकत नाही, मापू शकत नाही तुम्हाला.
एक. हम्म. आता हाईट पण वाढणार झाडाची.
हो,
आहे. हाईट वाढत राहते.
हां.
थंडीमध्ये प्लॉट चालू झाल्याचा एक दुसरा एक फायदा होतो, जे अनावश्यक तुमच्या पावसाळ्यात किंवा उन्हाळ्यातले प्लॉट असतात ते पेरेत अंतर जास्त पडतं.
हम्म. हम्म. हम्म.
पेरेत अंतर जास्त पडल्यामुळं काय होते, फळधारणा आणि फुलधारणा थोडी कमी होते आणि तिथं ॲव्हरेज मार खातं.
हम्म. हम्म.
पण हे तर उलटं होतंय, थंडीमुळे वाढ थोडी कमी राहते पण पेरेतलं अंतर बी कमी राहिल्यामुळं फळाची संख्या जास्त वाढते,
हम्म.
फुटवा पुन्हा जास्त करते,
हे फायदा होतोय.
फुटवा.
फुटवा जास्त होतो ह्याचा.
फुटवा आणि शेंडा थोडा दमान चालल्यामुळे पेऱ्यात अंतर कमी पडायला लागले की फुटवा बाहेर निघतोय आणि कळी फुल सेटिंग बी होते ना.
आता हे किती हाईट होईल तरी अजून पुढं झाडाची?
आता हे साधारण मला वाटतंय दोन अडीच फुटाची झाड आहेत, अजून एक दोन फुटापर्यंत सहज जाऊ शकते.
हां. बर.
हा,
चार साडेचार फुटापर्यंत न्यायचा आमचा मानस आहे ह्या प्लॉटला आणि तिथपर्यंत घेऊन जाणारच आहे असं.
हां.
उन्हाळ्यामध्ये रोगराईचं प्रमाण जास्त असतं का थंडीमध्ये कसं?
नाही, थंडीतल्या पूर्ण थंडीतल्या लागवडीला रोगराईचं प्रमाण जास्त राहतं.
बर बर.
आता हे प्लॉटची परिस्थिती काय, थंडीच्या अगोदर लागवड झालेली आहे आणि थंडीमध्ये हे जे फळ म्हणजे फुल आणि फळ चालू झालेलं आहे, म्हणजे वाढ चालू, त्यामुळे काय प्लॉटला अडचण नाही.
फळ हां हां, त्यामुळे काय अडचण. हां,
पावसाळ्यातल्या प्लॉटला जास्त प्रॉब्लेम राहतो.
तुम्ही अंतर कसं सोडलंय रोपामध्ये?
ह्याचे अंतर दीड फुटाचं अंतर आहे, मधलं सहा फुटाचं बेडचं अंतर ठेवले आपण.
बर, आणि मधलं अंतर सहा फूट. मग कसं अंतर सफिशियंट आहे का कसं म्हणजे?
आणि जर
नाही, हे अंतर योग्यच आहे.
बर.
दीड फुटामुळं काय होते, झाडांचे थोडी गर्दी होते, परंतु टेम्परेचर पण थोडं राहते आणि थंडी बी राहते.
हम्म
दिवसा टेम्परेचर म्हणजे उन्हाचा तडाखा थोडा राहतो आणि संध्याकाळी थंडी जास्त सुटते.
हम्म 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 हम्म
तर या दोन्ही परिस्थितीला मॅनेज करण्यासाठी पानाची संख्या जर जास्त झाली तर फळांना चट्ट येत नाहीत, कारण हे पॉली हाऊस किंवा नेट हाऊसमधला प्लॉट नाही, त्यामुळं
हां हां हां.
ओपन मधला प्लॉट आहे.
फळांना डाग यायचं शक्यता कमी राहते दीड फुटावर लागवड झाल्यामुळं.
हम्म
आणि जे दोन फुटाला जिगजॅग लागवड झाली तर झाडांची संख्या कमी बसते आणि फळ पाल्यात कमी येत आहे आणि उघडा जास्त राहते, त्यामुळे चट्ट जास्त येते.
हम्म हम्म. ढोबळीला काय काळजी घ्यावं घ्यायला पाहिजे शेतकऱ्याने? बऱ्याच वेळा ढोबळी आपण बघतो दर नसल्यामुळे रस्त्यावर फेकून द्यायची वेळ येते.
नाही नाही, ढोबळीमध्ये काय सर्वच पालेभाज्या पिकांमध्ये ह्याला नवीन पान, शेंडा, फूल आणि फळ हे सगळी प्रक्रिया चालू असते.
हम्म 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 हम्म
तर त्यामध्ये नियोजन करत असताना तुमचं केमिकलचं स्प्रे, मायक्रोन्यूटन आणि टॉनिक हे जर योग्य जर साधन करून तुम्ही योग्य स्प्रे आणि सोळा अन्नद्रव्याचं घटकाचं मॅनेजमेंट करून जर ड्रीपमधून जर तुम्ही त्याला ॲप्लिकेशन केलं तर फार काय असा प्रॉब्लेम येणार नाही.
हम्म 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 हम्म
आणि ते जर इनबॅलन्स झालं तर तुम्हाला फुल, फळ आणि झाडाची वाढ हे कुठलं तरी एक साध्य होईल.
हम्म हम्म हम्म
एक तर वाढ होईल किंवा नुसतं फुलंच येतील किंवा झाडाची वाढच होणार नाही, असा प्रॉब्लेम हो जाते.
हम्म हम्म. बरोबर. हम्म हम्म हम्म.
त्यामुळे सोळा अन्नद्रव्य विथ वरील स्प्रे सगळ्याचं नियोजन ह्यात घालावं लागणार आहे.
जमीन तुमची सगळी माळ खडकाळ माळरान आहे, मग लावताना कसं धाडस झालं होतं का?
हो,
धाडस आता हो का, धाडस म्हणजे ह्याच्या पाठीमागच्या वेळेस एकदा साहेबांना लावलं होतं, असंच आम्ही धाडस केलं, पण ह्याची नांगरट केली दोन तीन महिन्याविषयी आम्ही ह्याला साहेब म्हणलं जा रान आपलं असंच राहू द्या, ह्या दुसरं पीक कुठलं घ्यायचं नाही.
हां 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 हां. बर बर.
आपल्याला मिरची लावायच्या म्हणलं तर ह्याला जसं इतर पिके घेतल्यानंतर ही झाडा जमिनीची ताकद कमी होते आणि नंतर परत दुसरं पीक लावायचं म्हणलं तर ताकद जमिनी मशागत केली ताकद कमी होते.
हां. बरं. हां
तीन महिन्याच्या कालावधी आम्ही झा हे रान ठेवलं होतं मोकळं.
हां
त्याच्यानंतर ह्या झा रानाला खात, मटेरियल, बेसल डोस वगैरे सगळं टाकलं, मल्चिंग पेपरापर्यंत सगळ्या गोष्टी केल्या.
हां. हम्म
त्याच्यानंतर रोपाची लागवड केली, अकरा हजार रोपं बसवली, नऊ ह्याच्या ड्रिचिंग केल्या आपण.
हम्म हम्म. बर.
हां, नऊ ड्रिचिंग केल्या, पण प्रत्येक वेळोवेळी एक दिवसा ड्रिचिंग.
हां. बर.
साहेबाला आम्ही दोन दिवसाड तीन दिवसाड बोलवायचो.
माळ रानावर ढोबळी लावताना तुम्हाला आजूबाजूचे लोक हसले असतील,
ये लावताना नाही नाही हो का लोकांनी हसते
रस्त्याचे लोक असतील
रस्ते सगळे,
ते गावात,
आजूबाजूचे कशा रस्त्याने लोक आता
मग आता उत्पन्न बघून काय म्हणताय?
बरोबर आहे.
आता नटते ते लोक काय म्हणते, काय केवढा प्लाट आला, किती पैसे होतील हे आता आता अशी
बर बर.
लोक म्हणतात ना बाबा थंडीत आता प्लॉट येत नाही, सक्सेसफुल होत नाही.
लोक म्हणायला लागले.
हां
आम्ही म्हणलं मनाची जी चिकाटी असली, मनाची जिद्द पण असला तर सगळ्या गोष्टी येत असतात.
हां.
फक्त करण्याच धाडस ठेवणं गरजेचं आहे. नावं आपण एकामेकाला ठेवू शकतोय, फक्त काम करा, त्यातनं जिद्द पाहिजे.
जिद्द पाहिजे.
नाव ठेवण्याची ताकद सगळ्या नाव कोण बी ठेवू शकतं, पण ते करण्याचे साध्य करा तुम्ही.
हां बरोबर,
त्याच्यानंतर सगळ्या गोष्टी आता चांगल्या आल्यानंतर लोक म्हणते आला तुम्हाला आम्ही बोललो पण त्या गोष्टी तुम्ही उत्पन्न करून दाखवल्या.
करून दाखवलं.
असं लोक आता येऊन माघारी म्हणतात ना आपल्याला, बाबा तुम्ही प्लॉट बैल नाही आम्ही बोललो तुम्हाला, पण त्याची फळधारणा किंवा झाडं बैल असं वाटत नाही तुम्ही एवढ्या गोष्टी केल्या त्या.
हां हम्म. हम्म.
त्याच्यामुळे काम करण्याची चिकाटी ठेवा. लोक काय म्हणते ते बघण्यात नाही, जिद्द कामा करण्याची कष्टाची.
हम्म.
शेती परवडत नाही हा चुकीचा विषय आहे.
बरोबर, परवडते.
लोक आता आजकाल शेती परवडते, लोक म्हणते शेती परवडत नाही, ही चुकीच आहे माझ्या दृष्टिकोनात. शेत
मामा समाधानी आहात का तुम्ही?
हा, समाधान समाधान, बर भरपूर, होय होय, चांगल्या तऱ्हेने चांगलं.
भरपूर चांगलं उत्पन्न मिळालं. तरुणांना काय सांगाल तुम्ही? तरुण
ह्या बघा तरुणाने न इकडं तिकडं भटकता आपल्या हाय आई वडिलांची शेती चांगली सांभाळ केली आणि त्याचं वेळोवेळी ध्यान देऊन चांगले उत्पन्न त्यातनं होतं.
शेती करा. हां हां
तुम्ही फक्त अपेक्षा मोकळ्या फिरण्याच्या किंवा बाहेरनं पैसे येण्याचे करू नका.
करू नका, करू नका. बरोबर,
आणि लोकांचा रोजगार तुम्हाला वीस हजार आणि पंचवीस हजार तुम्ही बाहेरसाठी इथनं जाता गाव सोडून काय नाही.
स्वतः शेतीत, स्वतः शेतीत.
स्वतःची शेती जर आई वडिलांची सांभाळ तर तुम्हाला वर्षाकाठी कसं चार पाच लाख रुपये मिनिमम मिळते कसं बी चांगली चिकाटी शेती केली तर. बाहेर जाण्याची काही गरज नाही, फक्त वेळोवेळी ध्यान द्यायला लागते कुठल्याही गोष्टीचा.
बरोबर बरोबर.
बिगर कष्टाची कुठलीही गोष्ट येत नाही.
चालू नवीन पिढीच्या पोरांनी स्वतः कपडे काढून कष्ट करा शिकलं तर जगतेली, कर भरपूर कष्ट करल तो जगल.
हम्म. हम्म. ढोबळीला यांनी आता खडकाळ मानावर भरपूर
प्रामाणिक कष्ट करणारा माणूस जगेल असं म्हणायचं.
हो, ह्याला पाण्याचं मेंटेन.
कष्ट केलं, पण सरासरी जमीन कशी लागते ढोबळीला?
जो ढोबळीला जमीन जी आहे मध्यम निचऱ्याचे आणि असं मुरमाडच पाहिजे, कारण पाणी हे लीच आउट होऊन जा गेलं पाहिजे.
हम्म. हम्म, हम्म.
काळी जमीन जर असेल तर पाणी धरून ठेवते.
बरं.
ते
नरमादीचं प्रमाण काय असतं?
नर मादीचं प्रमाण म्हणजे आता हे जेवढा प्लॉट आहे आपल्याला दिसतो एक अकरा हजारामध्ये जर समजा नरच नसतील तर ह्याला जे पोल्युशन असते ते पोल्युशन होणार नाही आणि एवढं तुम्हाला हे होणार नाही, म्हणजे माल निघणार नाही आणि त्याचं फळधारणा होणार नाही.
हां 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 हम्म. फळधारणा होणार नाही. हां हां
त्यामुळे नर आणि मादीचं थोडंफार ह्याच्यात असते, पण शंभर टक्के जास्त नर आलं तरी प्रॉब्लेम येतोय.
हम्म. बरोबर. हां,
त्यामुळं ह्यात मला वाटत नाही लय नर असतील.
मग शेतकऱ्यांनी रोपं घेताना काय काळजी घ्यायला पाहिजे?
शेतकऱ्याने शक्यतो आता हे ढोबळी मिरचीचं रोप आहे एकवीस ते पंचवीस दिवसाच्या आतलंच रोप घ्यावं आणि रानात लागवड करत असताना त्यांनी एक तीन चार दिवस आपल्या रानात ऊन सावली करून मगच लागवड करावी.
हम्म. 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 हम्म.
कारण काय होतंय, जास्त दिवस रोप आणलं तर ते खाली तुमचं सोटमुळ फिरते, त्याची मुळे वाढून खाली फिरली जाते.
हम्म. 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 हां हां हम्म.
ते जर रानात जर रोप लागलं तर त्याचं ते रोप मुळे बेंड झाल्यामुळं झाड फुलापर्यंत चांगले येते, पण ज्या वेळेला फळ लागायला चालू होते त्यावेळेला व्हायरसचा प्रॉब्लेम वाढायला चालू होतो.
हम्म. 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 हम्म.
व्हायरस सारखा म्हणजे त्याचं अन्नद्रव्य जर अपटेक होत नसलं, अन्नाची ज्यावेळेला गरज असते त्यावेळेला मुळे कार्य करत नाही, त्यावेळेला झाडं पिसाळ्यासारखे दिसतात आणि मग ते प्रॉब्लेम येत जातो.
हम्म. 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 त्यामुळे ती काळजी घ्यायला पाहिजे.
त्यावेळी ते योग्य वयाचे रोप आपल्याला ते मिळणं गरजेचं आहे आणि थोडं हार्डनिंग स्वतः बाबा शेतकऱ्याने बी एक दोन तीन दिवस ठेवून केलं पाहिजे.
हम्म.
तर मंडळी, आपण पाहिलं हे चव्हाण काका, त्यांचे दोन चिरंजीव, त्यांनी या ठिकाणी खडकाळ माळरानावर ढोबळी मिरची फुलवली आणि एक एकरामध्ये दहा लाख निव्वळ नफा, नफा वाढीलही कारण दर कमी असं त्या ठिकाणी होतोय. सुरुवातीला पन्नास रुपये रेट मिळाला, नंतर साठ रुपये, उत्पन्नही वाढत गेलं. एक टनाचा तोडा आता तीन चार टनावर त्या ठिकाणी येऊन थांबलाय. चव्हाण काका या ठिकाणी समाधानी आहे. चव्हाण काकांना त्यांच्या मुलांना सहकार्य केलं ते संजय माने साहेबांनी. या ठिकाणी ढोबळी मिरची प्लॉट लावताना कुठली काळजी घ्यावी ही सगळी तंतोतंत माहिती माने साहेबांनी सांगितली. आणि नुसतं शेतकऱ्याला मार्गदर्शन करणारा नको, तर शेतकऱ्यांनी स्वतः त्या ठिकाणी कष्ट करा, हे कष्ट करण्याचं काम चव्हाण काकांच्या दोन्ही मुलांनी या ठिकाणी केलं. त्यामुळे सुरुवातीला जी लोकं नावं ठेवत होती या माळरानावर काहीतरी लावलं, तीच लोकं आज हा ढोबळीचा फुललेला प्लॉट आणि मिळालेलं उत्पन्न बघून त्या ठिकाणी या चव्हाण फॅमिलीचं, चव्हाण कुटुंबाचं कौतुक करताय आणि ढोबळी मिरची रूपी सोनं पिकवण्याचं काम या चव्हाण परिवाराने माने साहेबांच्या सहकार्याने केलं. आपल्याला शेतीविषयक असेच नवनवीन व्हिडिओ, अशाच नवनवीन यशोगाथा रोज पाहायचे असतील तर आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा, जेणेकरून शेतीमध्ये शंभर टक्के चांगले व्हिडिओ आपल्याला पाहायला मिळतील. धन्यवाद.